सरकारनं एक मोठा निर्णय घेतलाय. कोर्टाच्या अधीन मानधन तत्वावर आता नियुक्ती होणार आहे. आदिवासी आमदारांच्या आंदोलनानंतर हा एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. प्रकरण प्रलंबित असताना सरकारचा हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय. आदिवासी आमदारांच्या आंदोलनानंतर एक मोठा निर्णय घेण्यात आलाय.
कॅबिनेट संपली, मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बोलवलं. जे काही आमच्या अटी शर्ती होत्या, जे मुलं समजा साडे सहा हजार, साडेसहा हजार, सहा हजार नऊशे मुलं जे पात्र झाले ते त्यांना नियुक्ती द्यावा. मग त्यांनी सांगितलं कंत्राटी भरती, आम्ही ते मान्य केले नाही. त्या कंपनीच्या मार्फत मान्य नाही, त्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही मागितलं की जिल्हा परिषद जे शासनामार्फत त्यांना मानधन मिळालं पाहिजे, पण ज्या काही फॅसिलिटी आजच्या शिक्षकाला आहे त्याच त्यांना मिळाल्या पाहिजे. पण कोर्ट जर विरोधात गेला, कोर्टाचा मॅटर विरोधात गेल्यानंतर सतरा संवर्ग पदभरती वाढवून आणि हे मुलं तिकडे वर्ग करायचे, तर अतिशय अतिशय चांगला निर्णय झालेला आहे. तरी उशिरा झाला, पण मी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. म्हणजे अनेक दिवसापासून चाललं तर ते आम्हाला काल न्याय मिळाला, त्याबद्दल सर्व आमदारांच्या खासदारांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो आणि आमच्या मुलांचा जो काही न्याय मिळाला आहे तो त्यांना धन्यवाद.